विसरू कसे उपकार ते, लाचार होते मज जीव हे. स्वामी अनंत कोटी उपकार, दिला या जीवाला आधार. पळवून लावले संकट सारे, स्वामी जीव माझा तुमच्यात वसे. हाक देता एका क्षणी, स्वामी धावत येतील हो वाऱ्यावानी. स्नेह तुमचे पाहून हे, नतमस्तक होई तन मन हे. स्वामी साथ हवी क्षणोक्षणी, मिळो प्रसाद सेवेचा जन्मोजन्मी, मिळो प्रसाद सेवेचा जन्मोजन्मी. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकतं, पण अक्कलकोटचे स्वामी नाही. श्री स्वामी समर्थ.
पूर्ण ब्रह्म नारायण देव swamisamarth swamisamarth कलियुगी अक्कलकोटी.